एक जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी एक तीस वर्षाची सुंदर मुलगी तिची नवीनच डिफेंडर कार घेऊन मंदिरात पोहोचते कारण आजच त्या मुलीने ती नवीन कार विकत घेतली होती आणि म्हणूनच त्या गाडीची पूजा करण्यासाठी ती मंदिरात आली होती मंदिरात पोहोचल्यावर ती मुलगी तिच्या पर्सनल ड्रायव्हरला सांगते की जा आणि पुजारीजींना बोलावून घेऊन ये मला गाडीची पूजा करायची आहे ड्रायव्हर त्या मंदिरातील पुजारी जवळ जातो आणि म्हणतो की पुजारीजी आमच्या मॅडमने आजच नवीन कार विकत घेतली आहे खूपच महागडी कार आहे त्याच आनंदात गाडीची पूजा करायची आहे पुजारीजी त्वरित त्या ड्रायव्हरसोबत मॅडमजवळ पोहोचतात आणि म्हणतात की मॅडम याच गाडीची पूजा करायची आहे का त्यावर मॅडम म्हणतात की हो ही गाडी मी नवीन वर्षाच्या निमित्ताने विकत घेतली आहे खूपच महागडी कार आहे त्यामुळेच पूजा करून घेण्यासाठीच येथे आली आहे आता पुजारी लगेच पूजेची तयारी सुरू करतात आणि काही वेळातच पूजा पूर्ण होते मग पुजारी म्हणतात की मॅडम पूजा झाली आहे आता तुम्हाला जे काही दान दक्षिणा द्यायची आहे ते द्या मॅडमने पुजारीजी यांना दक्षिणा दिल्यानंतर ती तिच्या ड्रायव्हरला सांगते की मी गरिबांना वाटण्यासाठी जे ब्लँकेट आणले आहेत ते सर्व ब्लँकेट्स गाडीतून काढून घेऊन ये मित्रांनो जानेवारीचा महिना होता आणि मंदिराच्या बाहेर पायऱ्यांवर जे गरीब भिकारी लोक बसलेले होते त्यांना ती मुलगी दरवर्षी हिवाळ्यात ब्लँकेट वगैरे वाटायची यावर्षीही तिने गरीबांना वाटण्यासाठी ब्लँकेट्स आणले होते आता ड्रायव्हर गाडीतून ब्लँकेट्स काढून खाली घेऊन येतो आणि मॅडम एक एक करून सर्व भिकाऱ्यांना ब्लँकेट्स वाटून देत होत्या आणि सोबतच खाण्यापिण्यासाठी प्रसादही देत होत्या असे दान करत करत ती पुढे जात होती की अचानक एका माणसाला पाहून मॅडमचे पाय लटपटायला पा लागले होते त्या माणसाचे केस आणि दाढी वाढलेली होती त्याचे कपडेही धूळ मातीने खराब झाले होते त्याच्याकडे पाहून वाटत होतं की त्याने बऱ्याच दिवसांपासून आंघोळही केलेली नाही त्याचे शरीरही सुकून काटा झाले होते पण जेव्हा मॅडमने त्या माणसाकडे बारकाईने निरखून पाहिले तेव्हा त्यांनी त्या ते माणसाला लगेचच ओळखले कारण तो माणूस दुसरा तिसरा नसून त्यांचा नवरा होता ज्याने मॅडमला पाच वर्षापूर्वी घटस्फोट दिला होता मित्रांनो घटस्फोट घेतलेली पत्नी करोडपती कशी झाली आणि एक कोटीची गाडी कशी चालवते आणि पाच वर्षापूर्वी तिला सोडून गेलेला तिचा नवरा आज मंदिरात बसून भीक का मागत होता या कथेचं सत्य आहे तर चला जाणून घेऊया या कथेच्या माध्यमातून ही कथा एका मध्यमवर्गीय परिवारातील आहे रामसिंह जी आपल्या पत्नी आणि मुलांसह एका छोट्या गावात राहत होते त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती त्यांच्या मोठ्या मुलीचे नाव कामना होते कामनाला अभ्यासात अजिबात रस नव्हता पण प्रत्येक वडिलांची इच्छा असते की त्यांच्या मुलांनी चांगलं शिक्षण घेऊन चांगले पद मिळवावे आई वडिलांचे नाव मोठे करावे हेच स्वप्न रामसिंहाजी यांचेही होते पण मुलगी मोठ्या कष्टाने फक्त दहावीपर्यंत शिकली होती त्यानंतर ती तिच्या वडिलांना स्पष्टपणे सांगते की मला अभ्यासात अजिबात इंटरेस्ट नाही मला अभ्यास करायला भाग पाडू नका जेव्हा कामनाची आई हे सर्व ऐकते ते तेव्हा त्या त्यांच्या पतीलाही सांगतात की तुम्ही का म्हणून तिला अभ्यासाची सक्ती करत आहात आता ती दहावी पास झाली आहे आता तर तिचं लग्न अगदी सहज होऊ शकतं एवढे शिक्षण गावच्या हिशोबाने भरपूर आहे आता हे सर्व ऐकून रामसिंहजी यांना खूप वाईट वाटतं कारण आपल्या मुलांनी अभ्यास करून काहीतरी पद मिळवावे आणि आपले नाव प्रसिद्ध करावे असे त्यांचे स्वप्न होते पण आपल्या मुलीची इच्छा जाणून घेतल्यानंतर आणि पत्नीचे कडू बोलणे ऐकून त्यांचे मन दुःखी होते पण ते आपल्या मुलाला शिकवतात मुलगा अभ्यासात खूप हुशार होता त्यामुळे त्याने पुढेही अभ्यास सुरू ठेवला कामना लग्नाच्या वयाची झाल्यावर तिचे पालक तिच्यासाठी मुलगा शोधू लागतात त्यांनी सगळीकडे मुले शोधायला सुरुवात केली आणि मग त्यांना एक मुलगा आवडला जो शेजारच्याच गावातील पोलिसात हवालदार होता आणि तो शेजारच्या गावचाच रहिवासीही होता ते मुलाला पाहतात तेव्हा त्यांना मुलगा खूप आवडतो आणि मग ते त्या मुलाचा मुला फोटो घरी घेऊन येतात तो फोटो जेव्हा त्यांची मुलगी कामना हिलाही दाखवतात तेव्हा तिलाही हवलदार मुलगा आवडतो मुलाचे नाव करण असते तो दिसायला आणि सुंदर होता आता कामनाचे वडील मुलाच्या कुटुंबाला भेटतात लग्नाची बोलणी करून हुंडा यावर चर्चा करून लग्नाची तारीख निश्चित केली जाते आणि ठरलेल्या तारखेला मोठ्या थाटामाटात लग्न केलं जातं लग्नानंतर कामना सासरच्या घरी पोहोचते पती पत्नी दोघांचेही वैवाहिक जीवन अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू होतं कारण तो त्यांच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता कामनाला तिच्या सासरच्या घरातही खूप आदर मिळतो हे कुटुंब खूप छान पद्धतीने आनंदात राहत असताना जसजसा वेळ निघून गेला तसतसे कामनाला तिच्या नवऱ्याबद्दल काही काही गोष्टी कळू लागल्या ज्याची कामनाला अजिबात कल्पना नव्हती करण पोलिसात हवालदार होता मात्र तो वाईट मार्गाने पैसे कमवत असे आणि त्याचे अनेक मुली आणि महिलांशी अवैध संबंध होते त्याला दारूचं व्यसनही होत त्याला आपल्या जीवनाचा आनंद लुटण्याची आवड होती त्याला कुणाची फारशी परवाही नव्हती जेव्हा या गोष्टी कामना येऊ लागला तेव्हा कामना तिच्या पतीला समजावते की बघा हे नशेचं व्यसन आणि मुलींशी असलेला अफेअर एक दिवस तुम्हाला बरबाद करून सोडतील तुमची पोलिसात चांगली नोकरी आहे तुमचं काम प्रामाणिकपणे करा अशा वाईट मार्गाने मिळालेला पैसा कधीच चांगला नसतो तो, तो कुटुंबाचं नुकसानच करतो म्हणूनच तुम्ही चुकीच्या मार्गाने पैसे कमावणे आधी बंद करा तुमच्या पगारात आपण सहज चांगलं जीवन जगू शकतो आमच्या घरात आमचे वडील थोडीफार शेती करून आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात त्यांनी आम्हाला शिकवले आणि आमचं लग्नही केलं आणि तुमची तर सरकारी नोकरी आहे तुम्ही ही दोन नंबरची कामं सोडा कामनाच्या या सर्व गोष्टींकडे तो दुर्लक्ष करतो आणि तिने खूप विरोध केला तर तिच्यावर हातही उचलतो आता करण आणखीन जास्त दारू पिऊ लागला होता त्याला त्याचं व्यसन लागलं होतं आणि तो रोजच दारू पिऊन घरात गोंधळ घालत होता आता कामनासोबतच तिचे सासरे देखील त्यांच्या मुलावर नाराज झाले होते एक दिवस त्यांनी कामनाला त्यांच्या जवळ बसवून तिला समजावले की बाळा आता त्याची इथेच ड्युटी सुरू आहे पण आम्ही असं ऐकलं आहे की आता त्याची पोस्टिंग दुसऱ्या शहरात होणार आहे म्हणून आम्ही म्हणतो की तू सुद्धा त्याच्यासोबत त्या शहरात जा तो तुझ्यासोबत राहील त्यामुळे त्याचं लक्ष मुलींपासून दूर जाईल तू त्याला समजावून सांगशील तर कदाचित तो दारू पिणंही सोडेल बाळा आता या घराची इज्जत फक्त तुझ्या हातातच आहे फक्त तूच एक अशी आहेस की त्याला सुधारू शकतेस हे बोलणं तिच्या सासूसासऱ्यांचे डोळे भरून आले ती त्यांचे अश्रू पुजते आणि म्हणते की तुम्ही काळजी करू नका मी त्यांना योग्य मार्गावर आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन जर गोष्टी बिघडल्याच आहेत तर एक आपणच आहोत जे त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करू शकतो आता करणचे आई वडीलही म्हणतात की बेटा बघ तुझं नुकतंच लग्न झालंय आता तुझी पोस्टिंग दुसऱ्या शहरात झाली आहे तर पत्नीलाही नवऱ्यासोबत थोडा वेळ घालवावा असा वाटतोच ना त्यामुळे तू आमच्या सुनबाईला सुद्धा तुझ्यासोबत घेऊन जा तिथे एक क्वार्टर घ्या आणि तुम्ही दोघं एकत्र राहा काही दिवस तिकडे फिरा मग परत या पण करण त्याच्या बायकोला सोबत घेऊन जाण्यास नकार देतो कारण त्याला माहीत होतं की जर त्याची बायको त्याच्यासोबत राहिली तर ती त्याला प्रत्येक गोष्टीत अडवेल म्हणूनच तो वारंवार नकार देत होता की मी तिला माझ्यासोबत कुठेही घेऊन जाऊ शकत नाही पण त्याच्या आईवडिलांच्या अतिसक्तीमुळे तो कामनाला सोबत घेऊन दुसऱ्या शहरात निघून जातो जिथे त्याची बदली झाली होती आणि दोघेही एका क्वार्टरच्या घरात राहू लागतात पण काही दिवसांनी तो पुन्हा आपली घाणेरडी कृत्य सुरू करतो आणि दारू पिऊ लागतो घरात तो दारूच्या नसे तसायचा त्याच्या फोनवर दुसऱ्या मुलींचे फोन कॉल्स यायचे कामनाने पुन्हा खूप समजावण्याचा प्रयत्न केला पण करण नेहमी नशेतच असायचा आणि जेव्हा त्याचा नशा उतरायचा तेव्हा कामना पुन्हा त्याला समजवायची पण करणला काहीच फरक पडत नव्हता ही गोष्ट इतकी वाढली की एक दिवस कामना त्याला समजावून सांगत होती की दारू पिणे बंद करा मुलींच्या जाळ्यात अडकू नका प्रामाणिकपणे तुमची ड्युटी करा या गोष्टीवरून करणला जास्तच राग येतो आणि तो, तो कामनाला जोरात ढकलून देतो ज्यामुळे कामनाचे डोके भिंतीवर आदळते आणि त्यातून रक्त वाहू मग कामना देखील त्याला जास्तच ऐकवते ज्यामुळे तो कामनाचा हात धरून तिला घराबाहेर काढतो तो तिला म्हणतो की आजपासून मी तुला माझ्यासोबत राहू देणार नाही तू कुठेही निघून जा असं म्हणत तो, तो दरवाजा बंद करतो आणि आत निघून जातो बिचारी कामना रोडवर उभी राहून रडतच राहते तिला काहीच कळत नाही की आता काय करावं कुठे जावं मग तिने स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि रेल्वे स्टेशनवर पोहोचल्यावर आई वडिलांना फोन केला ती तिच्या बाबांना फोन करते आणि म्हणते की बाबा इथे माझ्यासोबत अशी परिस्थिती झाली आहे माझा नवरा मला रोज मारतो मी माझ्या आयुष्याला कंटाळले आहे आणि आज मला मारून घरातून हाकलून दिला आहे त्यावर तिचे वडील म्हणतात की बेटी तो तुझा नवरा आहे ते तुझं सासरचं घर आहे जर आपल्याला आपली इज्जत वाचवायची असेल तर कोणत्याही परिस्थितीत तू तु तिथेच तुझ्या नवऱ्यासोबतच राहा कदाचित काही दिवसांनी तो सुधारेल तेव्हा कामना म्हणाली की बाबा तुम्ही जे सांगताय ते मी आनंदाने मान्यही करीन पण काही दिवसात तुम्हाला बातमी मिळेल की तुमची मुलगी मेली आहे कारण तो माणूस नाही तर राक्षस आहे तो एक दिवस माझा गळा दाबून मला ठार मारेल किंवा मला जाळून टाकेल किंवा मला फाशी देईल आणि म्हणेल की मी आत्महत्या केली आहे कारण मी काहीतरी चुकीचं काम करत होते तो माझी इज्जत तर घालवेलच सोबत तुमची बदनामीही होईल त्यापेक्षा मी घर सोडून कुठेतरी निघून जाते तेच बरं होईल त्यावर तिचे आईवडील म्हणतात की बाळा तुला कुठेही जाण्याची गरज नाही जोपर्यंत तुझे आई वडील जिवंत तो आहेत तोपर्यंत तरी तू आत्ताच्या आत्ता आपल्या घरीही निघून ये कामना लागलीच ट्रेन पकडून तिच्या घरी पोहोचते आणि मग ती तिच्या सासू सासऱ्यांना फोन करून कळवते की तुमच्या मुलाने मला मारहाण करून घरातून हकलून दिले आहे आणि आता मी माझ्या घरी आले आहे आता तिच्या सासू सासऱ्यांनाही हे ऐकून खूप धक्का बसला पण सुनेला बोलून तरी काय उपयोग जेव्हा आपलंच नाणं खोटं आहे म्हणून ते तिला म्हणतात की ठीक आहे सुनबाई तू तु, तुझ्या आई वडिलांकडे राहा बघू काय होतंय ते आम्ही त्याला समजावण्याचा पूर्ण प्रयत्न करू पण करण कुठे त्यांचा ऐकून घेणार होता तो कोणतीही तडजोड करून घेत नव्हता उलट त्याने घटस्फोटाची कागदपत्रे स्वाक्षरी करून तिला परत पाठवायला सांगितली पण कामना त्या कागदपत्रांवर सही करत नाही ती त्यांना स्वतःजवळच ठेवून घेते आणि विचार करते आता माजा माजा की आता माझा नवरा माझ्या आयुष्यात परत येऊ शकत नाही माझे आयुष्य पूर्णपणे एकाकी झाले आहे मला माझे आयुष्य घालवण्यासाठी काहीतरी करावे लागेल कामना जास्त शिकलेली तर नव्हती ती शिक्षणात पूर्ण शून्य होती पण नृत्य आणि गायनाबरोबरच तिला स्वयंपाकही खूप चांगला करता येत होता तिला या सर्व कामात खूप रुची होती मित्रांनो कामना तिच्या टॅलेंटच्या जोरावर एक यूट्यूब चॅनल उघडते आणि त्या यूट्यूब चॅनलवर तिने स्वतः तयार केलेले कुकिंग संदर्भात व्हिडिओ बनवून त्यावर टाकते तिचे व्हिडिओ हळूहळू लोकांच्या पसंतीस उतरतात आणि काही काळात तिचे व्हिडिओ व्हायरल देखील होतात कामना एवढ्यावरच न थांबता वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर तिचे व्हिडिओ बनवून पोस्ट करते सिंगिंगचे व्हिडिओ डान्सचे व्हिडिओ बनवून रील अपलोड करते तिची मेहनत आणि तिच्या आवडीच्या जोरावर तिला प्रत्येक प्लॅटफॉर्मवरून चांगली कमाई देखील होऊ लागते तिच्या आई वडिलांनाही विश्वास बसत नाही की ज्या मुलेने कधीच अभ्यासही केला नाही ती आज सोशल मीडियाच्या माध्यमातून इतके जास्त पैसे कमवत आहे कामनालाही स्वतःवर विश्वास बसत नाही की तिने काही महिन्यातच इतकं सगळं मिळवलं आहे कामना खूप पैसे कमावते आणि आपल्या कुटुंबाची मदतही करते त्यांची जबाबदारी स्वीकारते एक नवीन आलिशान घर बनवते तिला नवनवीन गाड्यांची आवड असते तिच्याकडे पैशांची कोणतीही कमी नव्हती ती मनानेही साफ होती गरिबांना खूप मदतही करायची जो कोणीही तिच्याकडे मदत मागायला आला तर त्याला ती मोठ्या मनाने मदत करायची आता नवीन वर्षाच्या दिवशी ती एक नवीन डिफेंडर कार्ड घेऊन जेव्हा मंदिरात पोहोचते आणि पूजा करते पूजेनंतर ती सर्वांमध्ये ब्लँकेटचे वाटप करत असताना तिची नजर एका व्यक्तीवर पडते ज्याला पाहून तिला धक्काच बसतो आता शेवटी बायको ती बायकोच ती आपल्या नवऱ्याला कोणत्याही परिस्थितीत ओळखतेच जी बायको तिच्या नवऱ्यावर मनापासून प्रेम करते ती तिच्या नवऱ्याची सावलीही ओळखते करणला अशा अवस्थेत पाहिल्यानंतर कामनाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात मग जेव्हा करणही वर नजर करून त्याची बायको कामनाकडे बघतो तेव्हा ढसाढसा रडू लागतो शर्मेने आपली मान खाली घालून घेतो तेव्हा कामना म्हणते की करण तुम्ही आणि इथे आणि अशा अवस्थेत करण जेव्हा त्याच्या बायकोच्या तोंडून स्वतःचं नाव ऐकतो तेव्हा त्याच्या हृदयाचे ठोके वाढतात तो वर बघतो आणि आपल्या बायकोकडे दयेच्या नजरेने पाहू लागतो त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते त्याला स्वतःचीच लाज वाटत होती त्याने केलेल्या कृत्यावर त्याला खूप पश्चाताप होत होता आता कामना त्याच्या हाताला पकडून त्याला उभा करते आणि म्हणते की आधी तुम्ही शांत व्हा आणि माझ्यासोबत गाडीमध्ये बसा आणि माझ्यासोबत चला कामना आधी करणला तिच्या गाडीत बसवते आणि त्याला म्हणते की आता मला सांगा तुमची ही अवस्था कशी झाली तुम्हाला तर सरकारी नोकरी होती मग तुम्ही इथे भीक मागायला मजबूर का झाले मी तुमच्या आईबाबांशी बऱ्याचदा बोलते पण त्यांनाही तुमच्याबद्दल काहीच माहिती नव्हती त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही आता घरी येणं जाणं सुद्धा बंद केलं आहे या सगळ्यांचं कारण काय आहे तेव्हा करण मान खाली घालून विचार करतो आणि मग सांगतो की सगळी माझी चूक आहे आणि हे जे काही घडलं आहे माझ्यासोबत त्यालाही फक्त मी जबाबदार आहे तुला घरातून हकलून दिल्यावर मी स्वतःला पूर्णपणे मोकळं समजू लागलो होतो माझे एका मुलीशी प्रेमसंबंध होते तिने स्वतःसोबत माझे काही खाजगी फोटो आणि व्हिडिओ बनवले आणि मला ब्लॅकमेल करून माझे सर्व पैसे लुटण्यास सुरुवात केली यानंतर एका गुन्हेगाराच्या एका केसमधून बाहेर काढण्याच्या चक्करमध्ये माझ्या वरिष्ठांना या गोष्टीची खबरबात मिळाली आणि अशा प्रकारच्या तीन चार केसेस माझ्या विरोधात सुरू होत्या त्यामुळे मला नोकरीतून कायमचे काढून टाकण्यात आले नोकरी, नोकरी गमावल्यानंतर मी माझ्या पालकांना सामोरे जाण्याचे धैर्य एकवटू शकलो नाही मी माझ्या गावी गेलो नाही आणि काही दिवस दोन चार लोकांकडून पैसे मागून माझा उदरनिर्वाह चालवला पण जेव्हा त्या लोकांनीही मदत करण्यास नकार दिला तेव्हा मी इथे आलो आणि या मंदिरात भीक मागून जीवन व्यतीत करू लागलो त्याच्या आयुष्याची कहाणी सांगितल्यावर तो ढसाढसा रडायला लागला इथे पतीची अशी अवस्था पाहून पत्नीचेही डोळे कारण दोन्ही हात जोडून माफी मागू लागतो तीचा पाया लागतो पाया पडू तेव्हा कामना त्याला उचलते आणि म्हणते की प्लीज तुम्ही असं करू नका पतीचे स्थान पत्नीच्या पायात नसून तिच्या हृदयात असतं आपण कोणत्या चुका केल्या हे महत्त्वाचं नाही मी तुम्हाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण मी सांगितलेली कोणतीच गोष्ट तुम्हाला पटली नाही की तुम्ही समजून घेतली नाही आणि आज जर स्वतःकडे बघा तुम्ही कुठून कुठे आलात पूर्वी तुम्ही किती देखणे दिसत होतात आणि आज भिकारी बनून देवळाच्या पायरीवर पडून आहात ती त्याला घट्ट मिठी मारते आणि त्याला सोबत घेऊन जाऊ लागते तेव्हा कामनाची आई जी कामनासोबत मंदिरात आलेली होती ती म्हणते की कामना तू या माणसाला अजिबात मदत करू नकोस हा माणूस तुझं चांगलं आयुष्य पुन्हा उद्ध्वस्त करेल तेव्हा कामना म्हणाली की नाही आई ते कसेही असले तरी मी त्यांना माझा पती मानते आणि त्यांच्या कठीण काळात मी त्यांना साथ देऊ शकले नाही तर मला खूप वाईट वाटेल मी आयुष्यात कितीही पैसे कमावले तरी मी माझ्या मनाला समजावू शकणार नाही मी काय उत्तर देणार माझ्या मनाला त्यामुळे प्लीज त्यांना मी माझ्या घरी घेऊन जाते कामना करणला तिच्या घरी नेते त्याचे केस कापते त्याला नवीन कपडे घालते आणि त्याला पूर्वीसारखेच देखणा बनवते करण पुन्हा पूर्वीसारखा स्मार्ट दिसू लागला होता आता कामना त्याला खूप प्रेमाने विचारते की तुम्ही आयुष्यात पुन्हा ती चूक करणार की सोडून देणार तेव्हा करणचे डोळे पुन्हा एकदा भरून आले पत्नीचे प्रेम पाहून तो खूप भावुक होतो आणि म्हणतो की कामना मी माझ्या आयुष्यात अनेक चुका केल्या आहेत तुला पण खूप त्रास दिला आहे आता देवाने मला सुधारण्याची एक संधी दिली आहे आणि आता मला ती संधी गमवायची नाही आता भविष्यात अशी कोणतीही चूक करायची नाही मी पुन्हा कधीच चूक करणार नाही मी जिवंत असेपर्यंत चांगला माणूस बनूनच जगेन घाणेरड्या नशेपासून लांबच राहीन आणि कोणतीही चुकीचे कामे करणार नाही कामना आपल्या पतीच्या तोंडून इतक्या चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकून भाऊक होते आणि त्याला मिठी मारून रडू लागते आता दोघीही मंदिरात जाऊन पुन्हा लग्न करतात लग्नानंतर कामना पतीसोबत तिच्या नवीन डिफेंडर कारने सासरच्या घरी जाते तेव्हा ती सासरी पोहोचते तेव्हा सगळे लोक गाडीकडे हैराण होऊन पाहतात की एवढ्या मोठ्या गाडीत आज कोण आले आहे आणि जेव्हा त्या गाडीतून कामना आणि करण बाहेर निघतात तेव्हा सगळ्यांच्या भुवया उंचावतात सगळ्यांचे डोळे विस्फारतात जेव्हा करणचे आईवडील त्यांचा मुलगा आणि सुनेला पाहतात तेव्हा तेही थक्क होतात पण आज इतक्या दिवसांनी आपल्या मुलाला पाहून त्यांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात ते आपल्या मुलाला मिठी मारतात करण त्याच्या आईवडिलांना सांगतो की कसं कामनाने त्याला जमिनीवरून उचलले आणि आकाशात बसवले जर कामना नसती तर आज मी ही तुमच्या समोर आलो नसतो यानंतर कामनाचे सासू सासरे कामनाला खूप आशीर्वाद देतात की शेवटी तू आमच्या मुलाची सुधारणा केलीच आणि अनेक अडचणींना तोंड देऊनही तू तु पुन्हा तुझ्या पतीला स्वीकारलंस आता त्याचे कुटुंब पुन्हा आनंदाने जगू लागले एका वर्षानंतर कामना आणि करणला एक मूल होतं करण आता फक्त घरीच राहतो त्याला नोकरी करायची गरज नव्हती ते लोक त्यांनी जमवलेल्या पैशातून व्यवसाय सुरू करतात आणि कामनाचे उत्पन्न सोशल मीडियापासून वेगळं चालू असतं पती पत्नी दोघेही आता त्यांच्या आयुष्यात आनंदी आहेत मित्रांनो ही होती आजची कथा कशी वाटली तुम्हाला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि कामनाबद्दल तुमचं काय मत आहे तिने तिच्या पतीला तिच्या आयुष्यात पुन्हा जागा देऊन बरोबर केलं की चूक आता केवळ अभ्यास करून आपलं जीवन सफल बनवणे हा एकमेव पर्याय उरलेला नाही तर तुमच्याकडे इतर पर्यायही आहेत तुम्ही तुमची प्रतिभा तुमचे कौशल्य तुमची स्किल आजमावू शकता कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह